रवी राणाकडून कडक नोट घेऊन
चोट्टा का तुझी बायको चोट्टी, तू चोट्टा. शानपणा मारायचं नाही आणि बोलायचं नाही.
काय इमानदारीची गोष्ट करते? काय इमानदारी आहे ताईमध्ये? हा, लोकसभेमध्ये माझ्यासोबत फिरून रवी राणाकडून कडक नोट घेऊन, धीरज बरोबर आहे ना? अरे, रक्ताचे आसू काढण्याचं काम या ताईनी केलं होतं. काय इमानदारीची गोष्ट करते? काय राहुल गांधीची गोष्ट करते? काय सोनिया गांधीची गोष्ट करते? अरे, तुला तुझे पक्षाप्रती इमानदारी नाही आहे. तू काय म्हणते की समर्थन कोणाचं घेतलं आणि गेली कोणासोबत? त्यांना माझा प्रश्न आहे, माझ्यासोबत माझे लोकसभामध्ये फिरल्या, रवीजीकडनं पैसे घेतले आणि प्रचार दुसऱ्याचा केला. तुम्ही काय इमानदारीची गोष्ट करत आहे? खुद के गिरिबान में झांक कर देखो कितना अंधेरा तुम्हारे अंदर है. उजाले की बात मत करो. जो खुद अंधेरे में रहता है उसने उजाले की बात करना नहीं चाहिए.
कडक कडक नोटा घेतल्या आणि नंतर.
शाण्या म्हणा, अवकातीत राहाय. माझ्या बापानी आणि आमच्या घराण्यांनी इथं जमिनी देण्याचं काम केलेलं आहे, घेण्याचं नाही. आणि आजही इलेक्शन आलं तर मला एखादं एकर वावर विकावं लागतं, ही फॅक्ट आहे. चोट्टा का तुझी बायको चोट्टी, तू चोट्टा. शानपणा मारायचं नाही आणि बोलायचं नाही. सिद्ध करून दाखव म्हणा साल्या, आराम करा, राजकारण सोडून देऊ. उगाचच काहीतरी फालतूगिरी नाही, असं नाही सहन होत. आणि काही बोलायचं नाही फालतूगिरी उगाचच.